एम पी एस सीचा सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, आपण परीक्षेत येऊन गेलेली उदाहरणं सोडवित आहोत. त्यामुळं परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारची उदाहरणं विचारतात, त्यांची काठिण्य पातळी काय असते, गाभा घटक कोणता आहे, हे निश्चित समजण्यास मदत होणार आहे. एस ओ पूर्वपरीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. सोडवा म्हटलेला आहे. तीन पूर्णांक एक छेद चार अधिक दोन पूर्णांक पाच छेद सात कंसाचा वर्ग वजा कंसात तीन पूर्णांक एक छेद चार वजा दोन पूर्णांक पाच छेद सात कंसाचा वर्ग. याचे पर्याय पुढं दिलेले आहेत. अचूक पर्याय आपणास कसा मिळतो पाहायचा आहे. या ठिकाणी ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग पहिला विस्तार आहे. दुसरा विस्तार आहे ए वजा बी कंसाचा वर्ग ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग हा विस्तार वापरायचा आहे. पहिल्या पदाचा वर्ग आता या ठिकाणी पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, साध्या पूर्णांकात रूपांतर करून घ्यायचं त्याचं. चार त्रिकोण बारा आणि एक तेरा छेद चार अधिक सात दुने चौदा आणि पाच एकोणीस छेद सात कंसाचा वर्ग वजा इथं तेच तेरा छेद चार वजा आहे एकोणीस छेद सात कंसाचा वर्ग. पहिल्या कंसासाठी पहिल्या पदाचा वर्ग तेरा छेद चार कंसाचा वर्ग अधिक दोन गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद आणि अधिक दुसरे पद एकोणीस छेद सात आहे आणि दुसऱ्या पदाचा वर्ग एकोणीस छेद सातचा वर्ग वजा, हे वजा आहे पहा, आतमध्ये तेरा छेद चार कंसाचा वर्ग वजा दोन गुणिले पहिलं पद तेरा छेद चार गुणिले एकोणीस छेद सात, ओके, अधिक एकोणीस छेद सात दुसऱ्या पदाचा वर्ग, ओके. सोडवून घ्यायचं हे तेरा छेद चार कंसाचा वर्ग तसंच अधिक दोन गुणिले तेरा छेद चार गुणिले एकोणीस छेद सात अधिक एकोणीस छेद सात कंसाचा वर्ग, ओके. हा कंस कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे, त्यामुळे आतली चिन्ह बदलायची, अधिकचं वजा वजा अधिक, याचा वजा होणार तेरा छेद चार कंसाचा वर्ग वजा वजा याचा अधिक होणार, अधिक दोन गुणिले तेरा छेद चार गुणिले एकोणीस छेद सात आणि या अधिकचं वजा होणार, या अधिकचं वजा एकोणीस छेद सात कंसाचा वर्ग. आपल्या लक्षात येईल तेरा छेद चार कंसाचा वर्ग अधिक आहे, हे वजा आहे गेले निघून, इथंही हे निघून गेले एकोणीस छेद सात वजा एकोणीस छेद सात आणि हे बेरीज आहे दोन दोन चार चार वेळा तेरा छेद चार गुणिले एकोणीस छेद सात. चारला चार गेले, त्यामुळं तेरा नव्वे सतरा उदर्शे एकशे सतराला सात हाचेला अकरा, तेरा एके तेरा आणि अकरा, तेरा आणि अकरा या ठिकाणी चोवीस आणि छेद सात, दोनशे सत्तेचाळीस छेद सात. अचूक पर्याय नंबर दोन आपल्याला मिळालेला आहे दोनशे सत्तेचाळीस छेद सात. ओके. पुढचा प्रश्न आहे लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. तीन पॉईंट सत्तावन्नचा वर्ग वजा दोन पॉईंट त्रेचाळीसचा वर्ग छेद तीन पॉईंट सत्तावन्न वजा दोन पॉईंट त्रेचाळीसची किंमत काढा. हे पर्याय दिलेले आहेत. स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला विस्तार सूत्र अचूक लक्षात आलं पाहिजे. ए वर्ग वजा बी वर्ग या स्वरूपात हे आहे. पहिल्या कंसात त्या दोघांची बेरीज, दुसऱ्या कंसात त्या दोघांची वजाबाकी. त्यामुळं पहिल्या कंसात तीन पॉईंट सत्तावन्न अधिक दोन पॉईंट त्रेचाळीस आणि दुसऱ्या कंसात त्यांचीच वजाबाकी तीन पॉईंट सत्तावन्न वजा दोन पॉईंट त्रेचाळीस छेद तीन पॉईंट सत्तावन्न वजा दोन पॉईंट त्रेचाळीस. ओके. या कंसाला हा कंस गेलेला आहे, त्यामुळं बेरीज आली सात आणि तीन दहा या कंसातल्या पदांची. सात आणि तीन दहाला शून्य हातच्याला एक, पाच आणि चार नऊ आणि एक दहाला शून्य हातच्याला एक, तीन दोन पाच आणि एक सहा पॉईंट शून्य म्हणजे सहा. या ठिकाणी अचूक पर्याय आपल्याला नंबर तीन हा उपलब्ध आहे. अचूक सोडवलेला आहे, त्यामुळे अचूक पर्याय आपल्याला मिळतोच. पी एस आय पूर्वपरीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. जर अल्फा अधिक बीटा बरोबर पाच आणि अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर वीस, तर ज्या वर्ग समीकरणाची मुळे अल्फा आणि बीटा असतील तर ते समीकरण काय असेल? हे पर्याय आहेत. आपल्याला अचूक पर्याय योग्य पद्धतीनं सोडवून मिळवायचा आहे. जे वर्ग समीकरण आपल्याला मिळवायचं आहे ते एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा कंसात आहे ते एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. या समीकरणामध्ये अल्फा अधिक बीटाची किंमत पाच आहेच. अल्फा गुणिले बीटा किंमत काढल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वापरून ते वर्ग समीकरण आणि अचूक पर्याय मिळणार आहे. अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर वीस दिलेला आहे, त्यामुळं अल्फा अधिक बीटा कंसाचा घन याचा विस्तार या ठिकाणी वापरायचा आहे. तो असा आहे, अल्फा घन अधिक बीटा घन अधिक तीन अल्फा बीटा गुणिले अल्फा अधिक बीटा. अल्फा अधिक बीटा पाच आहे, पाचचा घन बरोबर अल्फा घन अधिक बीटा घन वीस दिलेला आहे, अधिक तीन गुणिले अल्फा बीटा काढायचा आहे गुणिले अल्फा अधिक बीटा या ठिकाणी आपल्याला किती दिलं आहे? पाच दिलेलं आहे. ओके. पाचचा घन एकशे पंचवीस बरोबर या ठिकाणी बरोबर वीस अधिक पाच त्रिक पंधरा गुणिले अल्फा बीटा एकशे पंचवीस वजा वीस एकशे पाच बरोबर पंधरा अल्फा बीटा. हे वीस मागानंतर एकशे पंचवीसमधून वजा होऊन एकशे पाच मिळालं आहे. अल्फा बीटाला गुणिले पंधरा आहे, एकशे पाचला भागिले पंधरा येणार बरोबर अल्फा गुणिले बीटा, आणि म्हणून अल्फा गुणिले बीटा बरोबर पंधरा सत्ते सात, आणि म्हणून ते समीकरण एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा पाय दिलेला आहे पाच एक्स आणि अधिक अल्फा गुणिले बीटा किंमत सात काढल्या बरोबर शून्य अधिक सात बरोबर शून्य. अल्फा अधिक बीटाची किंमत काढल्या, अल्फा गुणिले बीटाची किंमत सात काढल्या, त्यामुळे ते समीकरण एक्स वर्ग वजा पाच एक्स इथे किंमत लिही ना, एक्स वर्ग वजा हे दिले पाच एक्स आणि अधिक अल्फा गुणिले बीटाची किंमत सात मिळाला, अधिक सात बरोबर शून्य. ओके, हा अचूक पर्याय आहे एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक सात बरोबर शून्य. ओके, लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. नऊशे नव्याण्णवचा वर्ग वजा नऊशे अठ्ठ्याण्णवचा वर्ग बरोबर किती? हे पर्याय आहेत. ए वर्ग वजा बी वर्ग, पहिल्या कंसात नऊशे नव्याण्णव अधिक नऊशे अठ्ठ्याण्णव, दुसऱ्या कंसात नऊशे नव्याण्णव वजा नऊशे अठ्ठ्याण्णव. नऊशे नव्याण्णव यांची बेरीज नऊ आठ सतराला सात हातच्याला एक, नऊ नऊ अठरा एक एकोणीस, नऊ नऊ अठरा एक एकोणीस, नऊशे नव्याण्णव म्हणून नऊशे अठ्ठ्याण्णव गेले एक उरला, एको एक हजार नऊशे सत्त्याण्णव एके एक हजार नऊशे सत्त्याण्णव. अचूक पर्याय या ठिकाणी एक हजार नऊशे सत्त्याण्णव, पर्याय तिसरा. ओके, कर सहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार अठराचा प्रश्न आहे. खालील राशीची किंमत काढा. शून्य पॉईंट शहाण्णवचा घन वजा शून्य पॉईंट एकचा घन भागिले शून्य पॉईंट शहाण्णवचा वर्ग अधिक शून्य पॉईंट शून्य शहाण्णव अधिक शून्य पॉईंट एकचा वर्ग हे पर्याय दिलेले आहेत. स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, ए घन वजा बी घनाचा विस्तार अत्यावश्यक आहे. पहिल्या कंसामध्ये ए वजा बी त्यांची वजाबाकी, दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग याचा वापर करायचा आहे. शून्य पॉईंट शहाण्णव शून्य पॉईंट शहाण्णव वजा शून्य पॉईंट एक, ओके, ए वजा बी त्या दोघांची वजाबाकी, दुसऱ्या कंसामध्ये शून्य पॉईंट शहाण्णवचा वर्ग ए वर्ग म्हणजे अधिक अधिक ए बी म्हणजे शून्य पॉईंट शहाण्णव, पहिलं पद गुणिले दुसरं पद शून्य पॉईंट एक आणि अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग शून्य पॉईंट एकचा वर्ग. ओके, शून्य पॉईंट एक. आता शून्य पॉईंट शहाण्णव वजा शून्य पॉईंट एक वजाबाकी करायचे आहे. शून्य पॉईंट एक काय शून्य पॉईंट दहा काय सहा नवातने गेले आठ, शून्य पॉईंट शहाऐंशी. ओके, शून्य पॉईंट शहाऐंशी या ठिकाणी दुसऱ्या कंसामध्ये शून्य पॉईंट शहाण्णवचा वर्ग अधिक शून्य पॉईंट शहाण्णव शून्य पॉईंट शहाण्णव गुणिले शून्य पॉईंट एक म्हणजे शून्य पॉईंट शून्य शहाण्णव, शहाण्णव एके शहाण्णव, दशांश चिन्ह एक दोन तीन घरं सरकवायचे म्हणजे शून्य पॉईंट शहाण्णव. ओके, एक दोन तीन, शून्य पॉईंट शहाण्णव गुणिले शून्य पॉईंट एक शून्य पॉईंट शून्य शहाण्णव आणि अधिक शून्य पॉईंट एकचा वर्ग. ओके, हे दुसऱ्या कंसातलं आहे. छेद हा आहेच तसाच, शून्य पॉईंट शहाण्णवचा वर्ग अधिक शून्य पॉईंट शून्य शहाण्णव अधिक शून्य पॉईंट एकचा वर्ग. ओके, त्यामुळे या कंसाला कंस हा गेला पूर्ण, हा कंस आणि हा कंस समान आहे, त्यामुळे हा कंसाला कंस पूर्ण गेला, त्यामुळे शून्य पॉईंट शहाऐंशी राहिलं बघा फक्त शून्य पॉईंट शहाऐंशी, हा शून्य पॉईंट शहाऐंशी अचूक सोडवलेला असल्यामुळे शून्य पॉईंट शहाऐंशी हा पर्याय एक आहे. ओके, अशा पद्धतीनं ही उदाहरणे आपण अचूक सोडवावीत, अचूक सूत्रांचा वापर करावा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या सर्व स्पर्धक मित्रांना तो शेअर करा. धन्यवाद.